5 वर्षामध्ये माझ्या येणाऱ्या कार्यकाळामध्ये आणि 5 वर्षे जी मला तुम्ही संधी दिली लातूरकरांनी, ह्या ठिकाणी पीट लाईन आणण्याचं आम्ही जे काम केलं या ठिकाणी कालपोराज या ठिकाणी रेल्वेचं गॅरेज, त्याला म्हणतो रेल्वेचं गॅरेज.
थोडं शांत बसा.
जर रेल्वे जास्तीत जास्त सुटायचं असेल तर त्याला आपल्याला गॅरेज 2000-3000 किलोमीटर रेल्वे पळून येते, पळून येते तेव्हा ती काहीतरी काहीतरी तिचा पार्ट खराब होतात आणि त्याचा मेंटेनन्स करण्यासाठी त्यासाठी रेल्वे स्टेशनला आपल्या लातूर रेल्वे स्टेशनला त्या ठिकाणी आपण पीट लाईनची मंजुरी दिली आहे. लातूर इंटरसिटी रेल्वे मी चालू केली. लातूर इंटरसिटी रेल्वे हरंगुळ परत येते ना, पुणे लातूर हरंगुळ ते रेल्वे मी चालू केली. या ठिकाणी तिरुपती रेल्वे मी चालू केली, पूर्णा रेल्वे मी चालू केली. अशा 5 रेल्वे मी या ठिकाणी चालू केल्या. हा रेल्वे स्टेशनचं त्या ठिकाणी उद्धार होते, 50 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. जलजीवनच्या माध्यमातून हर गावाला तुम्ही जा, कुठल्याही गावाला 4000 कोटीचे आम्ही या ठिकाणी कामं दिलेली. आणि रेल्वे कोच फॅक्टरीला जवळजवळ 70,000 कोटी रुपये आम्ही मंजूर केले. पहिला हप्ता 35,000 कोटीचा काम चालू आहे आत्ता आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये ते 35,000 कोटी येणार त्या ठिकाणी. रोडचे काम ह्या ठिकाणी जवळजवळ रोडचे 8,500 कोटीचे काम माझ्या रोडच्या माझ्या कार्यकाळामध्ये झाले. ह्या ठिकाणी सुपर हॉस्पिटल बांधण्याचं काम मी केलं. ह्या ठिकाणी 180 कोटी रुपये सुपर हॉस्पिटलला या ठिकाणी मी दिलेले आहेत या ठिकाणी. आणि तुम्हाला कोविडच्या काळामध्ये जेव्हा ऑक्सिजन प्लॅन्ट लागत होते, ऑक्सिजन कमी पडत होता, या ठिकाणी 6 टँकर देण्याचं मी काम केलं आणि ह्या ठिकाणी 2 ऑक्सिजन प्लॅन्ट ह्या ठिकाणी मी दिलेले आहेत. दिव्यांगासाठी मी 9,000 दिव्यांग जो लोक, दिव्यांग म्हणजे समजतं, दिव्यांग लोकांना 9,000 दिव्यांग लोकांना मी या ठिकाणी भारतामध्ये पहिला असा एवढा मोठा कॅम्प झाला वाराणसीनंतर, मोदी साहेबांनंतर जर माझा कॅम्प झाला त्या ठिकाणी 9,000 दिव्यांगांना ज्याला पाय नाही त्याला पाय दिला, ज्याला हात नाही त्याला हात दिला, ज्याला चालता येत नाही त्याला सायकल दिली, मोटरसायकल दिली. असा अत्यंत महत्त्वाचा असा हा दिव्यांगाचा प्रश्न ह्या ठिकाणी मी लावून धरला आणि तो 56 ट्रक सामान वाटण्याचं मी या ठिकाणी काम केलं. एवढंच ह्या ठिकाणी सांगतो, कामं भरपूर आहेत सांगण्यासारखे. CRच्या फंडातून अनेक कामं दिले मी. PM आवास योजनेमधून भरपूर कामं दिले. 37,000 घरकुलं दिले. किती? रमाई आवास योजनेमधून आणि प्राईम मिनिस्टर आवास योजनेमधून आज घरकुलं वाटण्याचं काम ह्या ठिकाणी केले. आणि ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये 37,000 घरकुलं, तुम्ही चेक करा कलेक्टर ऑफिसला जाऊन, हे खरं आहे का नाही? 37,000 घरकुलं दिले. ह्या ठिकाणी राशन फुकट वाटण्याचं मी काम केलं. या ठिकाणी राशन फ्री मिळते. या ठिकाणी घरकुलं दिले, शौचालय दिले, गॅस दिला गोरगरिबांना. अशा अनेक कामं ह्या ठिकाणी मी माझ्या कार्यकाळामध्ये केलेत. मी सांगण्याला कमी पडलो, प्रेस मीडियाच्या समोर जास्त आलो, पण मी तुम्हाला ठामपणे सांगतो, जे मी बोललो ह्याच्यापेक्षा जास्त 10 पटीनं काम त्या ठिकाणी आहे. एक बुकलेट घेऊन जा, तुम्ही चेक करा आणि कलेक्टर ऑफिसला जाऊन चेक करा, असे मी या ठिकाणी काम केलं.
आणि विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की आपण लातूरचे लोकप्रतिनिधी आहेत आणि महागाई विषय खूप वाढलेला आहे, जसं की डिझेल वाढी आहे, नंतर सोयाबीनचा रेट होता, भाव होता 4000 आहे.
जी,
अगोदर आपले उपमुख्यमंत्री असताना आंदोलन करायचं, गॅससाठी आंदोलन करायचं, गॅसचा रेट 350 होते. आज जे गोरगरीब जनता आहे तिचे खूप म्हणजे त्या विषयाबद्दल म्हणजे खूप त्यांचे खूप हे होत हळहळ होती किंवा त्यांचा गॅस महागाई भेटतो. आज 350चा 400चा गॅस त्यांना 900 रुपयामध्ये घ्यावं लागतं. सबसिडी होती, ते सबसिडी पण त्यांची बंद झालेली आहे. डिझेलचे भाव वाढलेले आहेत, पेट्रोलचा भाव किती होता, मग त्याबद्दल आपण काही विषय हां.
नक्की मी येणाऱ्या लोकसभेमध्ये हा विषय लावून धरेन. आणि तुम्हाला माहिती आहे साहेब, त्या काळामध्ये रेट काय होते, आपल्या मजुरी काय होती हा विचार करा. आज 500 रुपये गड्याला मजुरी आहे आणि गरीब स्त्रीला 200 रुपये मजुरी आहे. त्या काळात 100 रुपये होती. तुम्ही ह्याचाही विचार करा, जसं आपली मजुरी वाढते, आपला आपला जेव्हा आपला इन्कम वाढतं त्या पद्धतीने हे किंमती वाढत चालतात.
नाही, सोयाबीनचा भाव काय आता? सोयाबीनची मजुरी किती आहे?
सोयाबीनचा भावासाठी आता 4,500 कोटी रुपये आज मोदी आपल्या आदरणीय फडणवीस साहेबांना, आदरणीय शिंदे साहेबांना बाजूला काढून ठेवलेले, कारण कृषीमंत्री माझ्याकडे होते आपले मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब काल बोलले. आणि त्यासाठी माझ्या आचारसंहिता संपल्याबरोबर त्या ठिकाणी ह्या जो काही बॅकलॉग राहिलेला आहे तो पूर्ण पैसा देण्याचं काम ह्या शेतकऱ्याला या ठिकाणी करणार आहे.
ते जसं आमच्या लातूरची जनतेची अपेक्षा आहे की आपण महागाई विषयाबद्दल बोलायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर गॅस आहे, जो की गोरगरीब जनतेला लागणार आहे.
बिलकुल महागाईच
हा गॅस जर स्वस्त झाला किंवा डिझेल जर आता आम जनतेचे पूर्ण होणार.
बिलकुल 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 जे आहे तेही आमचं
आणि जे तुम्ही सोयाबीनचे जे भाव म्हणता, सोयाबीनचा 4,500 भाव आणि सोयाबीन एका एकरला कमीत कमी 5,000 रुपये, 4,500 जातात. मग तो त्याच्यामध्ये त्यांना वाचणार काय?
तो बॅकलॉग आम्ही त्याच्यातून आम्ही त्याचा बॅकलॉग आम्ही काढून देतो म्हणाले ना. 4.5 लाख कोटी रुपये ह्या ठिकाणी आदरणीय आपल्या फडणवीस साहेब सरकारनं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब सरकारनं, अजितदादा सरकारनं या ठिकाणी टाकून ठेवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्याला, अन्य शेतकऱ्याला पिकाला भाव नाही का, ही सत्य गोष्ट आहे. त्यांना मिळाला पाहिजे भाव. त्याचा बॅकलॉग जो आहे, जो गॅप आहे, जो दोघांमधला 4.5 आणि 5 हा जो 1000 रुपयाचा डिफरन्स आहे तो पूर्ण शेतकऱ्याला मिळेल ह्या ठिकाणी. एवढीच मी ह्या ठिकाणी हमी.